धैर्यशील पाटलांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाची कान उघडणी गोंदवले येथे वादळी वाऱ्यामुळे पडलं त्यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आपत्कालीन व्यवस्थेला संपर्क साधला असता संबंधितांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला मात्र बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी झटकत आमच्या कायद्यात ते बसत नसल्याचं सांगितलं यावर धैर्यशील पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली धैर्यशील पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत जे तुमच्या कायद्यात बसतं आणि चुकीचं घडतंय ते तर तुम्ही थांबू शकता ना असं म्हणत दहिवडी गोंदवले रोडवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला यावेळी बांधकाम विभागाचे अभियंता श्री पवार हे घटनास्थळी दाखल झाले यावेळी चुकीच्या पद्धतीनं जलजीवन जलमिशनच्या योजनेची पाईपलाईन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतून कोणत्याही परवानगीशिवाय जात असताना ती तुमच्या कायद्यात कशी काय बसते असा सवाल त्यांनी उपस्थित केला परवाना बांधकाम विभागाच्या हद्दीतून पाईपलाईनचे कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या ठेकेदारावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची ही मागणी त्यांनी व मनसैनिकांनी केली आहे यावेळी पवार यांनी धैर्यशील पाटील यांच्याशी विनम्रतापूर्वक संवाद साधून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला यावेळी गोंदवले ग्रामपंचायतीचे सरपंच जयप्रकाश कट्टे उपसरपंच संजय माने ग्रामपंचायत सदस्य अंगराज कट्टे दत्तात्रय कुलकर्णी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे प्रथमेश नवले शिवतेज कट्टे गुरुदास हांडे लखन पाटोळे नानासो कट्टे विठ्ठल जाधव रणजित पडमलकर रोहित जाधव प्रथमेश पडमलकर ऋषी घोरपडे पंकज चव्हाण इत्यादी उपस्थित होते एकनाथ वाघमोडे दहिवडी रात्री मोठा वा वादळ गोंदवले इथं झालं असता झाड पडलेलं होतं झाड पडल्यानंतर आम्ही मान्य तहसीलदार साहेबांना फोन केला होता तहसीलदार साहेबांनी बांधकाम खात्याचे आमचे पवार साहेब आहेत त्यांना फोन केला आणि त्यांचे शाखा अभियंत्याला फोन करून सांगितलं होतं की तिथलं जे झाड पडलेलं आहे ते झाड त्वरित काढा आम्ही त्या जागेवर जाऊन पाणी केली असता ते वातावरण इतकं घबराटीचं झालं होतं की काही लोक आतमध्ये अडकली होती काही लोक अलीकडे अडकली होती काही झाडाच्या गाडीवरती झाडं पडलेली होती ही इतकी भयानक परिस्थिती असताना आम्ही संबंधित शाखा अभियंत्यांना फोन केला की लवकरात लवकर तुम्ही मशीन पाठवून ते झाडे काढा तीन तास झाले तरी जाणून बुजून त्या संबंधित अधिकाऱ्याने आम्हाला खेळवत बसवलं नंतर आम्ही स्वतः जीसीबी दुसरीकडनं बोलवून आम्ही ती स्वतः रात्री बारा एक वाजेपर्यंत सर्व झाडांनी काढली आणि संबंधित अधिकारी त्यांच्या खालच्या एका शिपायाला सांगतोय की ते नेमात बसत नाही कायद्यात बसत नाही मी ते काढू शकत नाही मग आज आम्ही गोंदवली देवडी रोडवर जे का चरीचं काम का चालू आहे चरीच्या कामा ठिकाणी आलो संबंधित साहेब मेन पवार म्हणून आहेत ते शाखा अभियंता आहे त्यांना आज घेराव घातला त्यांना सांगितलं हे जे काम चाललंय हे नियमात चाललंय का मग त्यांनी रात्री जो झाला प्रकाराची आहे माफी मागितली स्वतः म्हटले माझ्याकडनं चूक झालेली आहे इथून पुढे अशी कुठलीही चूक होणार नाही म्हणून चे गोंडोले गावचे सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य स्वतः सगळे आता घटनातही आले होते सगळ्यांनीही त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की इथून पुढे अशी कुठली आमच्याकडनं गोष्ट घडणार नाही म्हणून आम्ही आताचं आंदोलन स्थगित केलेलं आहे